नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, मराठवाडा किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्या मराठवाडा किचनमध्ये स्पेशल असं काय आहे तर आज आपण कैरीचं लोणचं बनवलेलं आहे. हे लोणचं आपण अगदी घरगुती साहित्यात 1 किलोच्या प्रमाणात बनवलेलं आहे. लोणचं अगदी बनवायला सोपं आहे. रेसिपी नेहमीप्रमाणेच भरपूर अशा टिप्सनं परिपूर्ण आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला इतकं छान आणि चटपटीत कमीत कमी वेळात लोणचं कसं बनवलेलं आहे ते तुमच्या लक्षात येणार आहे. लोणचं पाहून तर तुमच्या तोंडाला पाणी सुटलेलं असेल. तर चला मग आता वेळ कशाला घालवतोय, आपण रेसिपीला सुरुवात करूया.
अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी मराठवाडा किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. प्रश्न यूट्यूब फॅमिलीचे असतील, उत्तर मराठवाडा किचनचे असतील.
आता लोणचं बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथं आपल्याला कैऱ्या घ्यायच्या आहेत. तर इथं बघा मी 1 किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर कैऱ्या आपल्याला लोणचं नासू नये म्हणून व्यवस्थित घ्यायच्या आहेत, डागळलेल्या नको. तर सगळ्यात अगोदर आपल्याला कैरीचा जो हा समोरचा पोर्शन आहे तो काढून घ्यायचा आहे या पद्धतीनं. तर ह्या कैऱ्या म्हणजे आपण घेत असताना सुरुवातीला 1-2 पाण्यानं स्वच्छ धुवून काढायच्या आहेत आणि एक सुती कपडा घेऊन व्यवस्थित या पद्धतीनं आपल्याला पुसून घ्यायच्या आहेत, जेणेकरून जी त्यावरती घाण आहे ती पूर्णतः निघेल आणि लोणचं आपलं फार काळ टिकण्यास मदत होईल, अजिबात खराब होणार नाही. तर इथं पाहू शकता या पद्धतीनं याचा आपण समोरचा हा पोर्शन काढून घेतलेला आहे. त्यामुळे काय होतं, लोणचं आपलं अजिबात खराब होत नाही. तर पूर्ण आता याच पद्धतीनं आपण समोरचा याचा पोर्शन काढून ही कैरी कट करून घेणार आहोत. आता इथे तुम्ही पाहू शकताय या पद्धतीनं आपण हे फोडून घेतलेले आहेत आंबे पूर्ण 1 किलो. तर आता काय करायचं आहे, यामध्ये जे घाण किंवा मग जी कुया असतात त्या पूर्ण आपल्याला काढून एका सुती कपड्यानं व्यवस्थित या पद्धतीनं म्हणजे पुसून घ्यायच्या आहेत पूर्ण या कैऱ्या. यामध्ये जी ही कुई असती त्यामुळे काय होतं, लोणचं फार काळ टिकून राहत नाही आणि लगेच खराब होऊन त्याला बुरशी येते आणि कडवटपणासुद्धा निर्माण होतो. त्यामुळे आपल्याला पूर्ण हे या पद्धतीने एक स्वच्छ सुती कपडा घ्यायचा आहे आणि व्यवस्थित या पद्धतीनं हे पुसून काढायचं आहे. आता इथं मी पूर्ण व्यवस्थित हे आंबे म्हणजे फोडी पुसून घेतलेले आहेत. आता यासाठी लागणारं मी तुम्हाला साहित्य दाखवते. आता इथे तुम्हाला मी साहित्य घेतलेलं साहित्य दाखवत आहे. इथे मी तेल घेतलेलं आहे. तेल आपण कमी जास्त घेऊ शकता. मी इथं 1 किलो कैरीच्या लोणचाचं तुम्हाला प्रमाण दाखवत आहे. इथे मी 50 ग्रॅम हळद घेतलेली आहे. 100 ग्रॅम हा आपण मसाला घेतलेला आहे.
100 ग्रॅम मीठ घेतलेलं आहे, 2 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे आणि इथं आपण अख्खी मोहरी घेतलेली आहे. याची आपण डाळ बनवून घेणार आहोत भाजून. मेथ्या घेतलेल्या आहेत 1 चमचा आणि एक 10-12 आपण घेतलेले आहेत लवंगा. तर सगळ्यात अगोदर इथं आता आपण ही मोहरी भाजून घेणार आहोत. तर इथे मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. आता त्यामध्ये ही घेतलेली मोहरी आपण टाकून घेणार आहोत आणि एक 5 मिनिट आपण हलकासा कलर बदलेपर्यंत ही मोहरी आपल्याला भाजून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, ज्यावेळेस आपण मोहरीची डाळ बनवाल त्यावेळेस अगदी व्यवस्थित वरच्या साली निघून जातात. ही लोणचं बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे आणि घरच्या सगळ्या साहित्यामध्ये मसाला म्हणजे आपल्याला आणावा लागणार आहे, पण दुसरं इतर सगळं साहित्य आपल्याला घरच्या साहित्यात झटपट असं हे लोणचं बनू शकतं. तुम्ही इथं 1 किलो कैरीसाठी अख्खं तुम्हाला 100 ग्रॅमचं पॅकेट वापरावं लागणार आहे. आता इथं बघा, म्हणजे मोहरी आपली भाजून तयार झालेली आहे. आता काय करायचं आहे, आपण गॅस बंद केलेला आहे. आता ही एका डिशमध्ये काढून आपल्याला थंड करून घ्यायची आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये याची छोट्या पूड बनवून घ्यायची आहे. आता ज्या फोडी आपण तयार करून घेतल्या आहेत त्या तुम्हाला ज्या भांड्यात तुम्हाला लोणचं बनवायचं आहे त्यामध्ये तुम्ही इथं ती म्हणजे भांडं वापरू शकता. इथं मी एक स्टीलचं भांडं घेतलेलं आहे. आता त्यामध्ये पूर्ण ही हळद आपण यामध्ये टाकून घेणार आहोत या पद्धतीनं. आता यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचं आहे मीठ. लोणचं बनवत असताना मीठ आणि हळद जर परफेक्ट झालं तर लोणचं मस्त असं छान बनतं, जास्त काळ टिकूनसुद्धा राहतं आणि अजिबात खराबसुद्धा होत नाही. आता इथं मी 1 किलोचं तुम्हाला जरी प्रमाण सांगितलेलं असेल तरीसुद्धा म्हणजे तुम्ही जर आंबे मोजून घेऊन किंवा मग कैऱ्या मोजून घेऊन जर लोणचं बनवत असाल तर त्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. आता व्यवस्थित आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे या पद्धतीनं. 1 किलोसाठी अगदी परफेक्ट हे प्रमाण आहे, अजिबात लोणचं नासतही नाही आणि मीठ पण अगदी त्याला मस्त असं बसतं, लोणचं खायला खूप छान लागतं. आता हळद मीठ लावून घेतल्यानंतर काय करायचं, 1 तास याला असंच मुरवत ठेवायचं. आता इथं तोपर्यंत आपली मोहरीसुद्धा थंड झालेली आहे. आता छोट्या मिक्सरच्या जारमध्ये मी ही टाकून घेतलेली आहे. तुम्ही इथं म्हणजे घरची मोहरी न वापरता रेडीमेड डाळ भेटते तीसुद्धा वापरू शकता, पण यात जी आपण मोहरीची घरी डाळ बनवून घेणार आहोत त्यामुळे लोणचं खूप खायला छान लागतं. या पद्धतीनं इथं आपण जाडसर अशी याची पूड बनवून घेतलेली आहे. आता सगळ्यात अगोदर इथं आपल्याला काय करायचं आहे, एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण जे तेल या वाटीच्या प्रमाणाने घेतलेलं आहे ते तेल इथे वापरलेलं आहे. आता तेलाचा तुम्ही कमी जास्त सुद्धा वापर म्हणजे करू शकताय. काहींच्या घरी जास्त तेलकट किंवा काहींना अजिबात तेलकट लोणचं आवडत नाही, त्यामुळे तेलाचा इथे तुम्ही कमी जास्त वापर करू शकताय. तर तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि गरम झाल्यानंतर परत आपल्याला ते थंड करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करतोय आणि एक 5 मिनिट याला आपण थंड करून घेतोय. आता थोडंसं तेल थंड झाल्यानंतर काय करायचं, जे आपण मेथ्या आणि लवंगा घेतलेल्या आहेत त्या यामध्ये टाकून घ्यायच्या. मेथ्या आणि लवंगा आपण ज्यावेळेस थोडंसं नॉर्मली तेल गरम करून घेतो त्यावेळेसच म्हणजे थंड केल्यानंतर टाकून घ्यायच्या. काय होतं, आपण गरम केल्या केल्या जर त्यामध्ये टाकल्या तर त्या करपल्या जाऊ शकतात, कारण तेल थंड पूर्ण होईपर्यंत आपण दुसरे मसाले घालेपर्यंत त्यामध्ये ते तशाच असतात तेलात. त्यामुळं काय करायचं, थोडंसं तेल थंड करून घ्यायचं आणि मगच यामध्ये लवंगा आणि मेथ्या टाकून घ्यायच्या. आता इथं आपलं तेल बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता त्यामध्ये टाकून घेतोय आपण ही तयार करून घेतलेली मोहरीची डाळ. तर सगळ्यात अगोदर इथं तेलामध्ये मोहरीची डाळच वापरायची, म्हणजे काय होतं इतर मसाले अजिबात करपले जात नाहीत. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे तयार करून म्हणजे आपण जो मसाला घेतलेला आहे तो मसाला. आता पूर्ण हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे मिरची पावडर. आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे 1 चमचा हिंग पावडर. तुम्ही पावडर न वापरता इथं हिंग म्हणजे तळून घेऊन तो बारीक करून वापरला तरी चालेल. आता पूर्ण हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे या पद्धतीनं. आता हे पूर्ण मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण लोणच्याच्या ज्या फोडी बनवून घेतलेल्या आहेत त्यामध्ये हे टाकून घेणार आहोत. आता या फोडीमध्ये हे तयार मिश्रण मी टाकून घेतलेलं आहे. यामध्ये हे मिश्रण टाकून झाल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे या पद्धतीने एका चमच्याच्या साहाय्यानं. इथे पाहू शकताय तुम्ही कलरसुद्धा तुम्ही पाहू शकताय किती छान असा लोणचला आलेला आहे. आता यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर वापरू शकताय किंवा मग बारीक करून खिसून घेतलेला गूळसुद्धा यामध्ये तुम्ही घालू शकताय. साखर घातल्यामुळे या लोणच्याची चव खूप छान लागते. तर आता एक 5 मिनिट आपल्याला व्यवस्थित हे लोणचं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर इथे बघा अगदी परफेक्ट असं आपलं लोणचं तयार झालेलं आहे. तर 1-2 मिनिट आपण याला व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत एका चमच्याच्या साहाय्यानं. आता काय करायचं आहे, इथं आपल्याला एक काचेचा कंटेनर घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकताय काचेच्या बरणीमध्ये लोणचं जर ठेवलं तर ते व्यवस्थित राहतं, त्याला बुरशी अजिबात येत नाही आणि फार काळ त्याचा कलरसुद्धा व्यवस्थित आहे तसाच टिकून राहतो. शक्यतो तर लोणचं ठेवण्यासाठी चिनी मातीची किंवा काचेच्या बरणीचाच वापर करायचा. तर इथे आपलं तयार झालेलं लोणचं मी एका काचेच्या बरणीमध्ये व्यवस्थित असं म्हणजे ठेवून घेतलेलं आहे. तर आता हे आपण एक 4 ते 5 दिवस मस्त असं मुरण्यासाठी ठेवणार आहोत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी झटपट अशी लोणचंची, ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि या पद्धतीनं तुम्ही सुद्धा या पद्धतीनं हे मराठवाड्याचं लोणचं बनवून बघा, खूप छान मस्त बनतं आणि बनवायलाही अगदी सोपं आहे. कमीत कमी साहित्यात पण खायला अगदी टेस्टी आहे. तुम्ही आणखीन माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि असेच माझे पारंपरिक आणि नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. तर चला मैत्रिणींनो, भेटू आपण उद्या 1 वाजता अशीच छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.